गजबजलेल्या पुणे शहरात जिथे प्रत्येक व्यक्ती शोधतोय एक शांत, सुरक्षित आणि दर्जेदार जीवनशैलीचा कोपरा. नमस्कार, प्रॉपर्टी टुडेच्या आजच्या विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा एका प्रोजेक्टबद्दल बोलणार आहोत जो पुणे शहराच्या मध्यवर्ती आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध भागात सदाशिव पेठेत असून जो तुम्हाला देतो शांती, दर्जा आणि लक्झरी जीवनशैलीचा परिपूर्ण अनुभव. होय, आपण बोलतोय स्वामी पुष्प या प्रकल्पाबद्दल, जो नूतन डेव्हलपर्स यांचा एक भव्य, प्रतिष्ठित आणि विचारपूर्वक तयार केलेला प्रोजेक्ट आहे. आज आपण भेट देणार आहोत पुण्याच्या स्वामी पुष्प बाय नूतन डेव्हलपर्स. स्वामी पुष्प हा प्रोजेक्ट पुण्याच्या हृदयात सदाशिव पेठ SP college ग्राउंडच्या अगदी शेजारी स्थित आहे. ही जागा सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असून शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स, मंदिरं, बँका आणि मार्केट्स अगदी चालत जाऊ शकतील इतक्या जवळ आहेत. स्वामी पुष्प प्रोजेक्ट हे फक्त एक घर नाही, तर हे एक परिपूर्ण जीवनशैली जी पारंपरिक पुणेरी संस्कृती आणि आधुनिकतेचा सुरेख संगम घडवते. सदाशिव पेठ, पुणे 30 ही पुण्याच्या हृदयात वसलेली एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेली पेठ आहे. पेशवाई काळात उभी राहिलेली ही पेठ आजही पारंपरिक वाडे, मंदिरं आणि पुणेरी जीवनशैलीचं दर्शन घडवते. या भागातील लोकमान्य नगर ही एक शांत, हिरवाईने नटलेली सोसायटी असून ती शहराच्या मध्यभागात असूनही एखाद्या शांत उपनगरासारखी भासते. SP कॉलेजचं मैदान, जॉगर्स पार्क आणि मजबूत सामाजिक बांधिलकी असलेली रहिवासी मंडळी या भागाचं सौंदर्य वाढवतात. याशिवाय लक्ष्मी रोड, टिळक रोड आणि बाजीराव रोड हे प्रसिद्ध व्यापारी रस्ते अवघ्या चालण्याच्या अंतरावर आहेत. सदाशिव पेठ ही परंपरा, निसर्ग आणि आधुनिकतेचा समतोल साधणारी एक आदर्श सोसायटी मानली जाते. इथे उपलब्ध आहेत प्रशस्त आणि सुव्यवस्थित 2 BHK 951 चौरस फूट कार्पेट, 3 BHK 1182 चौरस फूट कार्पेट, 3 BHK 1335 चौरस फूट कार्पेट, 4.5 BHK 2133 चौरस फूट कार्पेट. उच्च मजल्यावर फ्लॅट्स आहेत जे तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या प्रत्येक गरजा लक्षात घेऊन डिझाईन केलेले आहेत. प्रत्येक घरात आहे भरपूर नैसर्गिक प्रकाश, व्हेंटिलेशन आणि फिनिशिंगमध्ये सौंदर्यपूर्णता. हे घर केवळ तयार झालेले नाही, ते विचारपूर्वक घडवलेलं आहे. स्वामी पुष्पमध्ये तुम्हाला मिळतात सर्व आधुनिक आणि आवश्यक सोयी सुविधा, ज्या तुमच्या जीवनशैलीला अधिक समृद्ध करतात. तुमच्या मॉडर्न घराला मॉडर्न रूफटॉप अम्युनिटीज सुद्धा देण्यात आल्या आहे.
सोलर एनर्जी पॅनल्स, टेरेसवर योग्य क्षमतेचे सौर ऊर्जा पॅनल्स लावण्यात आले आहेत, जे ऊर्जा कार्यक्षमतेस मदत करतात. एलिगंट एंट्रन्स गेट, संपूर्ण संकुलासाठी स्वतंत्र प्रवेशद्वार आणि सुसज्ज लॉबीमध्ये प्रवेश करणारे सामान्य दरवाजे आहेत. युनिक नेम प्लेट्स आणि लेटर बॉक्सेस, प्रत्येक फ्लॅटसाठी एकसारख्या डिझाईनची नेम प्लेट्स आणि पार्किंगमध्ये स्वतंत्र लेटर बॉक्स आहेत. वॉचमॅन कॅबिन, सिक्युरिटी बूथ, प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षकांसाठी स्वतंत्र कॅबिन बनवलेले आहेत. डिझाईन प्रमाणे उत्कृष्ट दर्जाचं ग्रेनाइट फ्लोरिंग केलेलं आहे. स्किंडलर कोन ओटिस यांच्याकडून स्मूथ लिफ्ट एक्सपिरियन्स असेल, ज्यात दोन लिफ्ट्स आणि दोन स्ट्रेचर लिफ्ट्स असतील. Fire safety infrastructure, multistage hydrant आणि automatic sprinkler system, wet riser, fire pumps आणि सर्व आवश्यक सुरक्षा उपकरणं, सर्व राष्ट्रीय निकषानुसार. Legrand chrome switches, gypsum wall finishing, lobby आणि जिन्यांच्या भिंतींवर आधुनिक सिमेंट प्लास्टर आणि जिप्सम फिनिश. नूतन डेव्हलपर्स म्हणजे बांधकामातील प्रामाणिकपणा, गुणवत्ता आणि वेळेवर प्रकल्प पूर्ण करण्याचा ठसा. त्यांचा प्रत्येक प्रोजेक्ट म्हणजे विश्वास, टिकाव आणि आधुनिक जीवनशैलीचा अनुभव. स्वामी पुष्प हे त्यांच्या कार्याची एक अत्यंत भव्य आणि प्रतिष्ठित उदाहरण आहे. आजच स्वामी पुष्प या लक्झरी प्रोजेक्टची साईट पहा आणि अनुभवा त्या जागेचा स्पर्श, जिथे उद्या तुमचं स्वप्नातील घर उभं राहणार आहे. कारण तुमचं घर ही केवळ जागा नसते, ती असते तुमची ओळख, तुमचं अस्तित्व आणि तुमचं सुरक्षित भविष्य. फक्त काहीच फ्लॅट शिल्लक आहे, त्यामुळे आमच्याशी आजच संपर्क करा आणि तुमचं पुणेरी आयुष्य एका नव्या उंचीवर घेऊन जा. स्वामी पुष्प बाय नूतन डेव्हलपर्स, तुमचं आदर्श पुणेरी घर. Why settle for less when you can live more? Swami Pushpa, live larger, live better.